प्रेमाचा अंकित पार्वतीचा पती, न सोडी संगती प्रेमराज. माऊली स्वतः म्हणतात की मी भुकेला कशाचा आहे, तर तो प्रेमाचा आहे. तुम्ही फक्त प्रेम करा. आपल्या प्रत्येकाला प्रेम करता येतं, पण कुणावर करावं हे कळत नाही आपल्याला. बरोबर आहे का? इथं बसलेल्याला प्रत्येकाला प्रेम करता येतं. कुणाचं प्रेम साड्यावर आहे, बरोबर आहे का? प्रेम प्रत्येकाला येतं, पण कुणावर करावं हे फार महत्व आहे. जर साडीवर प्रेम झालं तर ती हौस म्हणतात, हा बरोबर आहे का? पण भगवंतावरच्या प्रेमाला भक्ती म्हणलेला आहे. काय भक्ती? भक्ती फार महत्वाची आहे. जरी तुम्हाला काही येत नाही, तुम्हाला ज्ञान माहित नाही, तुम्हाला त्रिकाळ पूजा घडत नाही, तुम्हाला संध्याकाळची पूजा घडत नाही, काही हरकत नाही. न जानामि योगम जपम नैव पूजा न तोहं सदा सर्वदा शंभुतुभ्यं जरा जन्म दुःखौघता पप्यमानम प्रभो पाहि आपण नमामि शंभो. काही करायचं नाहीये, फक्त आणि फक्त काय करायचंय, प्रेमाचा भाव मनामध्ये धरायचंय आणि भगवंताला शरण जायचंय. आणि मग भगवंत पण म्हणतो, बांध कमर क्यों डरता है, देख प्रभु क्या करता.
माऊली म्हणजे करुणा, माऊली म्हणजे शक्ती, माऊली म्हणजे सर्वस्व आहे. वात्सल्य, प्रेम, जिव्हाळा. अनंत रूपामध्ये तो लट नटलेला आहे, अनंत रूपामध्ये. मी आता कीर्तन करताय तर माझ्यामध्ये माऊली आहे. तुम्ही खाली बसलात, तुमच्यामध्ये माऊली आहेत. तुम्ही टाळ वाजवत आहात, तुमच्यामध्ये माऊली आहेत. तुम्ही गायन करत आहात, तुमच्यामध्ये माऊली आहेत. इथं हे कीर्तन ऐकणाऱ्या प्रत्येकामध्ये माऊलीचा वास आहे. कारण नाहं वसामि कैलासे न मेरो च मंदिरे मद्भक्ता यत्र तिष्ठति तत्र तिष्ठामि पार्वती. म्हणजे भगवान स्वतः म्हणत आहेत की मी कुठं राहतो? भगवंताच्या हृदयामध्ये राहतो. माऊली कुठं राहतात? भगवंताच्या, जिथं भगवंत आहे तिथं माऊली आहेत. आणि माऊली म्हणजेच भगवंत. माऊलीचा वास आपल्या प्रत्येकामध्ये आहे. कण कण में शंकर है.
शंकर.